Hello friends, welcome to my channel. आता ब्रेकफास्टला चालली मी, आठ वाजता चालू होतं. इथे mostly salad, fruits, cheese, butter सर्वच असतं. चहा, टोस्टमध्ये पण आहे, फ्रेंच टोस्ट आहे, ब्रेड आहेत, मफिन्स, कपकेक, चहा वर म्हणजे सर्वच असतं मोस्टली. तर मी तुम्हाला दाखवते, माझ्याकडून काही मिस नको व्हायला. इंडियनमध्ये पण ब्रेकफास्टमध्ये परत इडली, उपमा, फ्राईड राईस पण असतो. मी तुम्हाला दाखवते. इथे ना बसायला बघा बाहेर असे छान अरेंजमेंट आहे. माझी रूम इकडे आहे वरती. ते पलीकडे स्विमिंग पूल पण आहे. एकदा स्विमिंग पूल पण दाखवते आधी. इथे ॲक्च्युली सकाळी थंडी वाजते, त्याच्यामुळे बाहेर बसली होती मी एक दिवस. नंतर मी बाकीच्या वेळेला तर मी आतमध्येच बसली होती मोस्टली. हाय ग. इथे बघा गरम पाणी पिण्यासाठी आहे, गरम दूध, कॉफी पण आणि इंडियन टी. त्याच्यामध्ये शुगरमध्ये तुम्हाला प्लेन शुगर आणि ब्राऊन शुगर पण मिळते. आणि इथे मिंट लीव्ज पण आहेत. तुम्हाला जर पुदिना हवा असेल तर तुम्ही ते पण घेऊ शकता. आणि इकडे नॉनव्हेजमध्ये मिळतं. इथे ऑमलेट वगैरे तुम्हाला करून देतात किंवा boiled egg. Hello chef, hello, good morning, I am from India. <laughs> Thank you. तर इथे पाणी पण मिळतं बघा असं. इथे आपल्याकडे जसं टॅप असतं किंवा बॉटल तसं नाही मिळत. ॲपल ज्यूस आणि इथे ऑरेंज ज्यूस आहे. तर मोस्टली ॲपल ज्यूस छान असतो आणि पायनॅपल ज्यूस. इथे फ्लेक्स पण मिळतात असं कॉर्नफ्लेक्स वगैरे, चोको फ्लेक्स वगैरे, आणि फुल क्रीम मिल्क पण मिळतं. मग तुम्ही फुल क्रीम मिल्कमध्ये चोको आणि हे कॉर्नफ्लेक्स घेऊन खाऊ शकता. इथे बीफ वगैरे, चिकन ग्रिल. आता ह्यातलं मी तर नाही खात, नॉनव्हेज बरं असतात. नंतर इथे बॉइल्ड एग आहे. इथे सगळं हे एग्जच आहे. इथे ग्रिल्ड व्हेजिटेबल्स आहे आणि मशरूम पण आहे बघा. मशरूम मला फार आवडतं. ग्रिल्ड व्हेजिटेबल्समध्ये काय आहे, I think so cucumber आणि ब्रोकोली आहे, बेक बीन्स. आणि इथे ना रोज वेगळं असतं ब्रेकफास्टला. हे बघा, हे बीन्स आपले राजमा असतो ना तसे बीन्स आहे. आणि हे छोले आहेत इकडचे. आणि इथे आज व्हेजिटेबल फ्राईड न्यूडल्स आहे. काल
I didn't bring my card, so that I use in the night.
fried rice होता. इथे पोहा आहे. हे कंटेनर बघा किती छान आहे. ह्या कंटेनरमध्ये ॲक्च्युली स्टीम राहते आणि गरम राहतं म्हणून ते तसं बंदच ठेवतात. ज्याला हवं ते ओपन करतं. हे छोले मसाला आहे. काल उपमा होता, आज भटुरे आहेत. काल इडली आणि उत्तपम होतं. इथे ओट्स पण आहेत. आणि इकडे बघा, इथे मी पण दिसते तुम्हाला. इथे तवा पराठा आहे. इथे मॅनाकिश काहीतरी आहे, तर मला वाचता नाही येतं पुढे काय लिहिले, पण हे पण खूप मस्त लागतं. आणि इथे फ्रेंच टोस्ट आहे आणि हे पॅनकेक्स आहे, मस्त असतात ते. इथे फ्राईड आपले पोटॅटो आहे आणि इथे हे असे थोडेसे काय म्हणतात त्याला, आपण अवणमध्ये गरम करतो ना तसं थोडंसं सर गरम केलेलं आहे आणि त्याच्यावर असं चिली फ्लेक्स किंवा आपण पिझ्झा घालतो तसे फ्लेक्स आहेत. इथे क्रीम सॉसेस वगैरे भरपूर आहे बघा. हे पण आपण ब्रेडवर लावतो ना ते बटर आहे, व्हेजिटेबल काहीतरी व्हेजिटेबल इडिबल ऑइलचं बनवलेलं आहे, butter with vegetable oil, right. आणि हे सॅलड, हे मला मोस्टली मी हे खाते. इथे बघा लेट्यूस वगैरे आहे, हे पण खूप मस्त आहे. इथे ग्रेटेड कॅरेट आहे, इथे सॅलडमध्ये इथे बीन्स पण आहेत आणि हे ऑलिव्ज आहेत, पण हे ऑलिव्ज खूप आंबट लागतं. मी फर्स्ट डेलाच खाल्ले, त्याच्यानंतर मी नाही खाल्ले. नंतर इकडे हे व्हेजिटेबल सॅलड पण मस्त आहे, काकडी आहे आणि हे चीज आहे, तर हे मी नाही खात, चीज पनीर. आणि इकडे हे सगळं बीफ वगैरे आहे, तर ते मी नाही खात, नॉनव्हेज आहे. इथे कर्ड आहे, कर्डमध्ये इथे हे प्लेन योगर्ट आहे, इथे स्ट्रॉबेरी एक योगर्ट वगैरे खूप मस्त असतं, रोज असतं हे, हे तर मेन्यू रोजचा ठीक फिक्स असतो त्यांचा. इथे ह्याचं नाव आहे कॅरानॉला आहे, तर मी अजून कधी खाऊन नाही बघितले. तर इथे ग्रीन ॲपल आणि रेड ॲपल आहे, तर मोस्टली हे ना खूप आंबट लागतं, कारण ते त्यांनी कट करून ठेवलं असतं, त्याच्यामुळे खूपच आंबट लागतं. ऑरेंज आहे, वॉटरमेलन आणि पायनॅपल. मला तर इथले पायनॅपल खूप मस्त आहेत ॲक्च्युली. त्याचं घशांना खाल्ल्यानंतर घशांना असं खवखव नाही होत किंवा त्रास नाही होत. पायनॅपल खूप मस्त आहे आणि वॉटरमेलन मी तर मोस्टली तेच खात असते इथे. आता इथे बघा आतमध्ये पण सिटिंग अरेंजमेंट खूप छान आहे. मी तर बऱ्याचदा आतमध्येच बसते, मी फर्स्ट डेलाच फक्त बाहेर बसली होती, तर मला खूप थंडी वाजली, तर मी आतमध्येच बसते. इथे बघा, इथे ऑरेंज जाम आहे, मिक्स फ्रूट जाम पण आहे आणि इकडे हनी आहे ब्रेडला लावून खाण्यासाठी. तर इथे सँडविचेस आहे, व्हेजिटेबल सँडविचेस, आणि इथे डोनट आहे, चॉकलेट आणि प्लेन डोनट. आता हे खूप भारी लागतात असं नाही, पण ठीक आहे, म्हणजे फ्रेश जेव्हा असतात ना गरम गरम तेव्हाच तुम्ही खाऊ शकता, नंतर वातड होतात. आणि हे कप केक्स आहेत, इकडे मफिन्स आहेत, आणि इथे व्हॅनिला स्पॉन्ज केक आहे, व्हॅनिला हा व्हॅनिला हा चॉकलेट. तर हे खूप मस्त आहे टेस्टला, ॲक्च्युली मी खाल्लं होतं हे. आता हे याच्यामध्ये एग आहे, त्याच्यामुळे मी नाही खाल्लं. हे डॅनिश पेस्ट्रीज आहेत, हे पण खूप मस्त दिसतात, खूप मस्त, पण मी नाही खात आहे. त्यात सगळ्यामध्ये एग आहे, अंडा आहे. इकडे ब्रेड आहे, ब्रेड तुम्ही इथे आता ह्याच्यामध्ये ग्रिल करून घेऊ शकता, चहा ब्रेड खाण्यासाठी. तर तुम्हाला एक लुक दाखवते मी कसं आहे पूर्ण. हा पूर्ण ब्रेकफास्ट एरिया. आता थोड्या वेळाने रश होईल खूप, म्हणून मी आत्ताच व्हिडिओ करते.
तर आता मी बाहेर जाते आणि हे बघा, अ, इथे अ, मी राहते ते आहे गोल्डन सँड अपार्टमेंट फाईव्ह Dubai मध्ये. तर अ, त्यांच्या golden sand one two three four फाईव्हपासून फोर्टीनपर्यंतचे असे हॉटेल्स पण आहे ना, अपार्टमेंट पण आहे. आता हॉटेल आणि अपार्टमेंटमध्ये काय असतं फरक? हॉटेलमध्ये फक्त तुम्हाला बेड असतो झोपण्यासाठी, कबड, परत ड्रेसिंग टेबल वगैरे, चेअर असं सर्व असतं. तर हॉटेल अपार्टमेंटचा एक फायदा असतो की आपल्याकडे जसं छोटं किचन असतं, तर अ, तसं किचन असतं छोटंसं, त्याच्यामध्ये अवन, वॉशिंग मशीन आहे, अ, परत छोटासा इलेक्ट्रिक इंडक्शन गॅस आहे दोन बर्नरचा. आणि ते झाल्यानंतर अ, एक असा मोठा अलमिरा आहे ज्याच्यामध्ये काही युटेन्सिल्स आहे, म्हणजे दोन अ, छोट्या कढया, झाकण, अ, दोन मोठ्या प्लेट्स, दोन छोट्या प्लेट्स, दोन बशा, कप, अ, चमचे आहेत, न, भाजीसाठी काय म्हणतात पण त्याला, भाजीचे पळी आहेत, कलथे आहेत आणि स्पून्स आहेत, फोर्क आहेत, म्हणजे भरपूर सामान आहे. म्हणजे जर दोन लोकं आले इथे सपोज ह्या अपार्टमेंट्स काइंड ऑफ Dubai मध्ये, तर तिथे तुम्ही सपोज ब्रेकफास्ट कॉम्प्लिमेंटरी असतो हॉटेलमध्ये प्रत्येक, आणि तुम्ही अनलिमिटेड खाऊ शकता. सकाळी आठला चालू होतो तर साडेदहा अकरापर्यंत मोस्टली सर्वच हॉटेलला असतो. आणि ते झाल्यानंतर मग तुम्ही जेव्हा तुम्हाला दुपारचं लंच करायचं आहे किंवा डिनर करायचं आहे, तर हे भांडे तुमच्या अपार्टमेंटमध्ये असतात. तर तुम्ही सपोज इथे ग्रॉसरी स्टोअर्स पण असतात, तर ते खूप एक्सपेन्सिव्ह नाही आहे. आपल्या इंडियामध्ये जसे रेट आहेत ना, सेम तसेच रेट आहे, एखादे दोन धिरम जास्त. तर तिथे तुम्ही अ, सामान आणून तुम्ही रूमवर बनवू शकता. एवढंच होतं की तुम्हाला भांडे घासा किंवा काय तुम्हाला वेळ जातो. पण तुम्ही दिवसभर ब बाहेरच जाणार असाल तर मग मोस्टली लोकं बाहेरच खातात. म्हणजे सपोज Dubai मॉलला गेले किंवा कुठे एखाद्या टुरिस्ट प्लेसवर गेले तर सगळे तिथेच खातात. आता प्रश्न कधी येतो, तुम्ही जर रूमवर असाल, सपोज तुम्हाला डिनर करायचं आहे तर तुम्ही तेव्हा करू शकता. आता काल मी डे टू डे मॉलला गेली होती. अ, काल ॲक्च्युली तिथे खूप रश होती, तर मला तिथे व्हिडिओ नाही काढता आला. पण आज जर मला जमलं तर मी नक्की जाईल आणि व्हिडिओ काढेल. पण तिथे पण तुम्हाला डे टू डे लाईफमध्ये जे ज्या वस्तू लागतात, सपोज किराणा असेल किंवा घरामध्ये लागणारे भांडे, लहान मुलांचे टॉईज, सर्व सर्व म्हणजे आपण मॉलमध्ये गेल्यावर आपण काय काय घेतो किंवा आपल्या रोजच्या वापरामध्ये किराण्यासाठी आपल्याला जे लागतं, पूर्ण ए टू झेड सामान त्या मॉलमध्ये मिळतं. शिवाय गिफ्ट आर्टिकल्स पण आहे, अ, दोन दोन धिरमपासून तर जवळजवळ तेरा धिरमपर्यंत वगैरे खूप स्वस्त आणि ॲक्च्युली इंडियापेक्षा पण स्वस्त आहे. तर अ, मी तिथे माझ्या मुलासाठी पण अ, त्याला स्विमिंग फार आवडतं, तर त्याच्यासाठी अ, पाण्यातले ते गॉगल्स आणि कॅप आहे ना, तर ती पण मी घेतली. ती असं मला वाटतं सात का आठ धिरमची घेतली. तर ॲक्च्युली अफोर्डेबल, त्या शॉपमध्ये अफोर्डेबल रेटमध्ये मिळतं.
तर तुम्ही माझे हे बाकीचे व्हिडिओज बघितले का Dubai चे? तर नसतील बघितले तर ते पण बघा. तुम्ही चॅनलला माझ्या अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. आता आज तर मी मीना बाजारला जाण्याचा माझा प्लॅन आहे आणि त्याच्यानंतर गोल्ड सुकला आणि आजचा माझा Dubai मधला शेवटचा दिवस आहे. तर संध्याकाळी माझी फ्लाईट असणार आहे साडेदहा पावणे अकराची. तर सहा वाजेपर्यंत मला जितकं शक्य होईल फिरणं बघणं तर तेवढं मी आज करणार आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा आणि बेल नोटिफिकेशन प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल.